प्रभाकरजी मोरे साहेबांच्या माध्यमातून असेल किंवा स्वर्गीय आबासाहेबांच्या माध्यमातून असेल, आपण वेळोवेळी या ठिकाणी विकास कामे करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपण केलेली आहेत. पण साहेब, ज्या पद्धतीने आपण कामं केलेली आहेत तर त्याच्यावरती निश्चितपणाने 15 वर्षामध्ये कुठेही आपल्याला या माध्यमातून कामं होताना दिसलेली नाही आहेत. म्हणून हा भाग अतिशय मागे राहिलेला आहे आणि हे आपल्या सगळ्यांनाच मला असं वाटतं पटत असणार आहे. मग आत्ताचे असणारे विद्यमान असतील, खासदार असतील किंवा आमदार असतील, कोणाच्याही माध्यमातून पाहिजे तसा विकास या गावामध्ये, या तालुक्यामध्ये कधीही आपल्याला दिसला नाही. अनेक प्रश्न या तालुक्याचे आहेत. रोजगार जी निर्मिती या ठिकाणी ज्या पद्धतीने झाली पाहिजे, तरुणांना ज्या ठिकाणी रोजगार झाला पाहिजे त्या पद्धतीचा रोजगार आपल्याला कुठेही या ठिकाणी बघायला मिळत नाही. प्रत्येक तरुणाला आपल्या गावी राहता येईल यासाठी रोजगाराची संधी साहेब आपल्या माध्यमातून भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि आपण प्रयत्नशील राहाल हा निश्चितपणानं आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. खरं तर 90च्या दशकामध्ये मुंबईकर महाबळेश्वरला जे जात असत ते मला असं वाटतं पोलादपूरच्या माध्यमात, पोलादपूरवरून त्यावेळेला जात होते. पण जर का आपण पाहिलं तर रस्त्याची दुरवस्था असेल किंवा अशा पद्धतीने ह्याचा जो रूट आहे तो बदलून आपण पुण्यावरून हा मार्ग या ठिकाणी केला आणि कुठेतरी आपण म्हटलं की जसं निसर्गाने जरी समृद्ध असला तरी सुद्धा ज्या पद्धतीचं या ठिकाणी आपण रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे होती त्या माध्यमातून होताना दिसली नाही. कारण जर का आपण महाबळेश्वरला जाताना या भागातनं गेलो असतो तर निश्चितपणाने रोजगार सुद्धा या ठिकाणी उपलब्ध झाला असता. कुठेतरी ह्यावरही आपण सगळ्यांनी लक्ष घालणं खूप गरजेचं आहे. साहेब, या हायवेच्या जे मार्किंग ज्या वेळेला झालं ते मार्किंग होताना सुद्धा आपण खासदार नसल्या कारणाने खरं तर हा तालुका खूप मागे पडलेला आहे. जर का आपण त्यावेळेला खासदार असता तर निश्चितपणाने या ठिकाणी ह्या गोष्टी कुठेतरी आपल्याला होताना दिसल्या असत्या. आज शहरावरती सुद्धा अशाच पद्धतीचा अन्याय या ठिकाणी होताना आपल्याला दिसतो आहे. आणि म्हणून आपल्या जरी साहेबांचं या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन असलं तरी सुद्धा आपल्या सगळ्यांना या निमित्ताने माझी विनंती असेल की आपण जसे म्हणतो की मला जरी पक्षप्रमुखांनी या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली असली तरी सुद्धा जर का माझे हात बळकट करायचे असेल तर निश्चितपणानं आदरणीय गीते साहेबांना आपल्याला पहिल्यांदा खासदार करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज होणं खूप काळाची गरज आहे. जिथे साहेब खासदार झाले तिथे आपले स्वप्न.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.